नमस्कार, मी DS Lokhande Patil. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने निघाले. गर्दी जमा होत होत एवढी प्रचंड गर्दी जमा झाली, प्रचंड लोक त्यांच्यासोबत मुंबईला निघाले. आज गर्दी जर तुम्ही पाहिली स्क्रीनवरती तर तुम्ही पण अवाक व्हाल. लाखो लोक, लाखो मराठा बांधव हे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत आझाद मैदानावरती उपोषण करण्यासाठी. मराठा समाजाला आरक्षण सरकारने द्यायला पाहिजे, पण सरकार कुठंतरी सरकारची भूमिका जी आहे मराठा समाजाला आरक्षण न देण्याची आहे की काय, आता असा प्रश्न उपस्थित होतोय. कारण 58 लाख नोंदी सापडल्यानंतरही कुठंतरी सरकार माघार घेते का आणि कुठंतरी सरकारला मराठा समाजाला खेळवत ठेवायचं आहे काय, असाही या निमित्ताने प्रश्न पडतोय. कारण ह्या सर्व गोष्टी असताना, कुणबी नोंदी सापडलेल्या असताना मराठा समाजाला आरक्षण भेटत नाही, हे म्हणजे एक प्रश्नचिन्ह निर्माण होणारीच गोष्ट आहे. आणि पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी रणशिंग फुंकलेलं आहे आणि यावेळेस त्यांनी ठाम त्यांची भूमिका ठेवलेली आहे की आरक्षण घेऊनच परत येईल. आपण त्यांच्यासोबतची गर्दी पाहिली तर आपल्याला लक्षात येतं की मराठा समाज हा पूर्णपणे खंबीररित्या मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं उभा आहे.